शेतकरी मित्रांनो, बघू शकता मी स्वतः आपल्या मशीनवर बसलेलो आहे. कशा प्रकारे मशीन चालतंय लाईव्ह डेमो मी तुम्हाला देत आहे. मी स्वतः या मशीनवर आपल्या बसलेलो आहे. अतिशय इझिली आपलं मशीन वर्क होतंय. बघू शकता की आपलं हे ॲग्रीनियरचं थ्री जी मॉडेल आहे, सात H P petrol engine, heavy duty engine आहे. शेतकरी मित्रांनो, हे मशीन खरेदी करा आणि आपल्या agrineer कंपनीला आपली सेवा करण्याची नक्की संधी द्या. पन्नास टक्के सबसिडी agrineer कंपनी आपल्या शेतकरी बांधवांसाठी या ऑफर देत आहे.
शेतकरी मित्रांनो, लाईव्ह डेमो मी दिला कशा प्रकारे मशीन चालतंय. हे आपलं थ्री जी मॉडेल आहे. शेतकरी मित्रांनो, आपलं बघू शकता की आपलं हे जे आपलं टॉप फाय इंजिन मध्ये भारतातील पहिल्या पाच टॉप पेट्रोल इंजिन यामध्ये आपलं हे मशीन आहे. बघू शकता कशा प्रकारे चालतंय. ॲग्रीनियरचं सात एच पी पेट्रोल इंजिन आहे. कशा प्रकारे चालतंय तुम्ही बघू शकता. लाईव्ह डेमो मी तुम्हाला देत आहे. बत्तीस बेडचा रोटर आपल्या मशीनला जोडलेला आहे. बघू शकता लाईव्ह प्रात्यक्षिक देतोय. मशीन एकदम इझिली चालतंय. हे मशीन एकदम हेवी क्वालिटीचं आहे. बघू शकता आपल्या शेतकरी बांधवांसाठी ही भन्नाट ऑफर काढलेली आपल्या शेतकरी बांधवांसाठी गणेश उत्सवानिमित्त. शेतकरी मित्रांनो, गणेशोत्सवानिमित्त धमाकेदार ऑफर घेऊन आलेला आहे तुमच्यासाठी. शेतकरी मित्रांनो, बघू शकता की आपलं हे फोर जी मॉडेल आहे, थ्री जी मॉडेल आहे. यासोबत बघू शकता कालच आपण आपला जो स्प्रे पंप आहे तो लॉन्च केलेला आपल्या शेतकरी बांधवांसाठी. शेतकरी मित्रांनो, गणेशोत्सवानिमित्त ही धमाकेदार ऑफर आहे. ही ऑफर काय आहे ती तुम्हाला मी डिटेल मध्ये सांगतो. यामध्ये शेतकरी मित्रांनो, आपलं थ्री जी मॉडेल खरेदी करा किंवा आपलं फोर जी मॉडेल खरेदी करा, त्यासोबत तुम्हाला मिळणार आहे स्प्रे पंप, अर्थ ऑगर किंवा ब्रश कटर यापैकी कोणती एक अटॅचमेंट. शेतकरी मित्रांनो, यामध्ये बघू शकता थ्री जी मॉडेल सुद्धा आहे, फोर जी मॉडेल सुद्धा आहे. फोर जी मॉडेल सोबत आपला स्प्रे पंप फ्री मध्ये मिळणार आहे आणि सोबत तुम्हाला हा अर्थ ऑगर किंवा आपला हा ब्रश कटर आहे, साइड पॅक किंवा बॅक पॅक यापैकी कोणतंही एक मॉडेल फ्री मध्ये मिळणार आहे. म्हणजेच फोर जी मॉडेल घेतलं की त्यासोबत तुम्हाला दोन अटॅचमेंट म्हणजेच दोन मशीनी तुम्हाला फ्री मध्ये मिळणार आहेत. शेतकरी मित्रांनो, थ्री जी म्हणजे तीन गिअर, फोर जी म्हणजे चार गिअर. यामध्ये बघू शकता आपल्या मॉडेल सोबत आपल्याला ही अटॅचमेंट फ्री मध्ये मिळणार आहे. बघू शकता की आपला जो स्प्रे पंप आहे त्यामध्ये बारा आठ, बारा बारा आणि बारा बारा डबल मोटर यामध्ये कोणताही एक स्प्रे पंप तुम्हाला फ्री मध्ये मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, या दोन्ही पॉवर विडरला जे इंजिन आहे ते भारतातील टॉप फाय पेट्रोल इंजिन मधलं हे इंजिन आपण त्याला जोडलेलं आहे. त्यामुळे हेवी ड्युटी इंजिन आहे. कसं परफॉर्म करते ते सुद्धा मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे. शेतकरी मित्रांनो, या मशीनची खासियत काय आहे की आपला जो रिव्हर्स गिअर आहे तो रिव्हर्स गिअर आपल्या बाकीच्या मशीन मध्ये कसं होतं की डायरेक्ट आपण रिव्हर्स गिअर हा बाहेर असतो आणि एकदम असं रिव्हर्स गिअर दाबला की मशीन असं फसकन मागे येतं. पण या मशीनची खासियत अशी आहे की आपला जो रिव्हर्स गिअर आहे तो आपल्या गिअरबॉक्स मध्येच इन्क्लूड आहे. त्यामुळे आपण ज्यावेळी रिव्हर्स गिअर दाबू त्यावेळी कोणताही आपला हिसका बसत नाही, आपलं मशीन नॉर्मल रिव्हर्स मध्ये माघारी येतं. शेतकरी मित्रांनो, आपल्या मशीनचा रिव्हर्स गिअरचा सेटिंग मी तुम्हाला लाईव्ह दाखवतो कशा प्रकारे ते वर्क होतंय. रिव्हर्स गिअर आहे तो आपला इन्क्लूड गिअरबॉक्स मध्येच आहे. त्यामध्ये बघू शकता की आपला हा रिव्हर्स गिअर टाकलेला आहे.
बघू शकता, कोणत्याही प्रकारचा मला त्रास होत नाही किंवा दणका बसला नाही, हिसका बसला नाही. नॉर्मल आपलं मशीन आहे. बघू शकता कशा प्रकारे रिव्हर्स येत आहे. याचं लाईव्ह प्रत्यक्ष तुम्हाला मी देत आहे. agrineer कंपनी क्वालिटी मशीन विकते आणि क्वालिटी मशीन आपल्या शेतकऱ्यांना देते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, त्वरा करा. ही जी आपली ऑफर आहे ती लिमिटेड टाइम ऑफर आहे. यामध्ये आपला पॉवर विडर खरेदी करा आणि त्यासोबत आपला स्प्रे पंप फ्री मिळवा किंवा आपलं जे अर्थ ऑगर आहे ते फ्री मिळवा किंवा ब्रश कटर फ्री मिळवा. आणि जर आपलं फोर जी मॉडेल खरेदी केलं तर स्प्रे पंप डायरेक्ट फ्री मध्ये मिळवा आणि या दोन पैकी एक अटॅचमेंट फ्री मध्ये मिळवा. यामध्ये आपला अर्थ ऑगर सुद्धा आहे आणि ब्रश कटर आहे, त्यामध्ये साइड पॅक सुद्धा आणि बॅकपॅक सुद्धा, या दोन्ही पैकी एक मॉडेल तुम्ही फ्री मध्ये मिळवू शकता. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्या फोर जी मॉडेल सोबत आपला स्प्रे पंप आहे तो फ्री मध्ये मिळवाच आणि सोबत आपला अर्थ ऑगर किंवा ब्रश कटर यामध्ये कोणती एक अटॅचमेंट फ्री मध्ये मिळवा. या ऑफरची शेवटची डेट आहे की आपली अनंत चतुर्दशी दिवशी आपली ही ऑफर संपणार आहे. त्यामुळे या ऑफर संपायच्या आधीच आपलं मशीन बुक करा आणि आपल्या agrineer कंपनीला सेवा करण्याची नक्कीच संधी द्या. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळी आपण तुम्ही पॉवर विडर खरेदी केल्यानंतर आपली कंपनी तुम्हाला पन्नास टक्के सबसिडी देते, free live demo, free delivery आणि आपला माणूस सुद्धा पाठवते. सोबत तुम्ही दाखवल त्या शेतामध्ये आमचा माणूस येऊन तुम्हाला लाईव्ह डेमो देतो, मशीन संपूर्ण चालवून दाखवतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, संपूर्ण प्रोसेस ही आपली कंपनी करते. त्यामुळे मशीन आजच खरेदी करा. शेतकरी मित्रांनो, हा आहे आपला बारा बारा डबल मोटरचा आपला हा स्प्रे पंप आहे. याला बघू शकता, आपल्याला ही गन दिलेली आहे, ज्याच्या मदतीने तीस ते चाळीस फूट लांब पर्यंत आपण हा फवारा घेऊन जाऊ शकतो आपल्या स्प्रे गनच्या मदतीने. बारा बारा डबल मोटरचा जे आपला हा स्प्रे पंप आहे त्याला ही अटॅचमेंट येते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हेवी क्वालिटी मशीन आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे आजच आपलं मशीन बुक करा, यामध्ये स्प्रे पंप फ्री मिळवा आणि ऑफरचा आपला लाभ घ्या. शेतकरी मित्रांनो, बघू शकता की आपलं फोर जी मॉडेल आहे, किती स्मूथ फायरिंग आहे. बाकीच्या ज्या मशिनरी येतात, बाकीच्या कंपन्या मशीन देतात, त्यांना रिव्हर्सचा प्रॉब्लेम येतोय. यामध्ये आपलं मशीन बघा कशा प्रकारे स्मूथ चालतंय. रिव्हर्स गिअरचं तुम्हाला मी सांगितलं होतं, रिव्हर्स गिअर आहे तो आपला इन्क्लूड गिअरबॉक्स मध्येच आहे. यामध्ये बघू शकता की आपला हा रिव्हर्स गिअर टाकलेला आहे. बघू शकता, कोणत्याही प्रकारचा मला त्रास होत नाही किंवा दणका बसला नाही, हिसका बसला नाही. नॉर्मल आपलं मशीन आहे. बघू शकता कशा प्रकारे रिव्हर्स येत आहे. याचं लाईव्ह प्रत्यक्ष तुम्हाला मी देत आहे. agrineer कंपनी क्वालिटी मशीन विकते आणि क्वालिटी मशीन आपल्या शेतकऱ्यांना देते. त्यामुळे agrineer ही कंपनी शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केलेली महाराष्ट्रातील पहिली कंपनी. आपलं मशीन आजच बुक करा आणि आपल्या agrineer कंपनीला आपली सेवा करण्याची नक्की संधी द्या. शेतकरी मित्रांनो, लाईव्ह डेमो तुम्हाला दाखवला कशा प्रकारे हे रिव्हर्स गिअर आहे, मशीन कसं चालतंय ते सुद्धा मी तुम्हाला लाईव्ह दाखवतो. शेतकरी मित्रांनो, आपलं बघू शकता की आपलं हे जे आपलं टॉप फाय इंजिन मध्ये भारतातील पहिल्या पाच टॉप पेट्रोल इंजिन यामध्ये आपलं हे मशीन आहे. बघू शकता कशा प्रकारे चालतंय. ॲग्रीनीरचं सात एच पी पेट्रोल इंजिन आहे. कशा प्रकारे चालतंय तुम्ही बघू शकता. लाईट येऊन मी तुम्हाला देत आहे. बत्तीस बेडचा रोटर आपल्या मशीनला जोडलेला आहे. बघू शकता, लाईव्ह प्रात्यक्षिक देतोय. मशीन एकदम इझिली चालतंय. हे मशीन एकदम हेवी क्वालिटीचं आहे. हेवी क्वालिटी मशीन आपण आपल्या शेतकरी बांधवांना देतो. agrineer ही कंपनी आपल्या शेतकरी बांधवांना बऱ्याच साऱ्या सेवा पुरवते. शेतकरी मित्रांनो, बघू शकता, free live demo, free home delivery. बघू शकता, आपल्या शेतकरी बांधवांसाठी ही भन्नाट ऑफर काढलेली आपल्या शेतकरी बांधवांसाठी गणेश उत्सवानिमित्त. बघू शकताय की आपण कशा प्रकारे हे मशीन चालतंय. गवताला माती मोल केलेला आहे. बघू शकता, आधी कसं होतं, नंतर कसं होतं, हे संपूर्ण मी तुम्हाला दाखवणार आहे. नॉन स्किपेबल व्हिडिओ आहे. शेतकरी मित्रांनो, बघू शकता, हे ॲग्रीनीरचं थ्री जी मॉडेल आहे. कशा प्रकारे चालतंय. आपली दोन्ही मॉडेल कशा प्रकारे हेवी ड्युटी मशीन आहे, आपल्या शेतकरी बांधवांसाठी आपण लॉन्च केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, बघू शकता, या मशीनच्या सहाय्याने आपण बैलजोडीची सर्व कामे करू शकतो. नांगरणी, वखरणी, पेरणी, चिखलणी, सेफ्टी अटॅचमेंट दिली आहे. बघू शकता, ज्यावेळी हा लिव्हर सुटतो त्यावेळी मशीन आपल्या जागेवर थांबतं, त्यामुळे कोणत्याही प्रकारचा ऍक्सिडेंट होत नाही. एकदम सेफ्टीला धरून चालणारं मशीन आपल्या शेतकरी बांधवांसाठी आपण लॉन्च केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, बघू शकता, अतिशय इझिली असं मशीन चालत आहे. नॉर्मल बघू शकता, ऍक्सिलेटर पण निवांत, ऍक्सिलेटर सुद्धा बघू शकता आपण कमी दिलेला आहे, तरी सुद्धा मशीन एकदम बघू शकता की इझिली वर्क होत आहे. बघू शकता, हे बघू शकता अशा प्रकारे आधी कसं होतं, नंतर कसं केलं आहे बघू शकता. हे बघू थ्री जी मॉडेल आहे, याला दोन फॉरवर्ड एक रिव्हर्स असे आहे. फोर जी मॉडेलला आपली जबरदस्त ऑफर आहे. फोर जी मॉडेलला सुद्धा तीन फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स असं जबरदस्त मॉडेल ते सुद्धा लॉन्च केलं आहे आपण आपल्या शेतकरी बांधवांसाठी. बघू शकता कशा प्रकारे काम करतंय. शेतकरी मित्रांनो, ॲग्रीनीरच्या प्रत्येक मशीनमध्ये शेतकऱ्यांचा विश्वास, शेतकऱ्यांची एकी आणि बघू शकता शेतकऱ्यांना फायदा. आपलं विजन आहे की आपल्या शेतकरी बांधवाकडे, प्रत्येक शेतकरी बांधवाकडे महाराष्ट्रामध्ये आपलं ॲग्रीनीरचं मशीन असलं पाहिजे. आपण free dry demo, free home delivery, पन्नास टक्के सबसिडी, ही संपूर्ण प्रोसेस आहे सबसिडीची, ती आपण करतो. हे बघू शकता आपण शेतकरी बांधवांना कशा प्रकारे आपण मदत करतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे आपलं जे मॉडेल आहे कशा प्रकारे चालतंय, आपल्या agrineer कंपनीला सेवा करण्याची नक्की संधी द्या आणि आपलं मशीन आजच बुक करा. आपल्या मशीनची किंमत या सर्व गोष्टी तुम्हाला मी याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हेवी क्वालिटी मशीन फक्त agrineer देतो, ए फॉर agrineer. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, agrineer agro machinery ही कंपनी शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केलेली महाराष्ट्रातील पहिली कंपनी. बघू शकता कशा प्रकारे मशीन वर्क होते. आपण जे काय आहे ते रिअल दाखवतो. बघू शकता की आपला रिअल परफॉर्मन्स जो आहे आपलं मशीन कशा प्रकारे काम करतंय हे रिअल दाखवतो.
शेतकरी मित्रांनो, बघू शकता मी स्वतः आपल्या मशीनवर बसलेलो आहे. कशा प्रकारे मशीन चालतंय, लाईव्ह डेमो मी तुम्हाला देत आहे. मी स्वतः या मशीनवर आपल्या बसलेलो आहे. अतिशय इझिली आपलं मशीन वर्क होतंय. बघू शकता की आपलं हे ॲग्रीनेरचा थ्री जी मॉडेल आहे. सात H P petrol engine, heavy duty engine आहे. शेतकरी मित्रांनो, हे मशीन खरेदी करा आणि आपल्या ॲग्रीनेर कंपनीला आपली सेवा करण्याची नक्की संधी द्या. पन्नास टक्के सबसिडी agrineer कंपनी आपल्या शेतकरी बांधवांसाठी ऑफर देत आहे.
शेतकरी मित्रांनो, लाईव्ह डेमो मी दिला कशा प्रकारे मशीन चालतंय. हे आपलं थ्री जी मॉडेल आहे, मशीन खरेदी करा, आपल्या कंपनीला नक्की सेवा करण्याची नक्की संधी द्या. लाईव्ह डेमो मी दिला, त्यानंतर या मशीनची किंमत, या सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगतो, त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, या मशीनचा लाईव्ह डेमो दिला, त्यानंतर आपली जी मशीनची किंमत आहे ती मी तुम्हाला सांगतो. यामध्ये आपलं हे जे थ्री जी मॉडेल आहे, हे थ्री जी मॉडेलची किंमत आहे फक्त आणि फक्त पन्नास हजारामध्ये हे मशीन तुम्हाला मिळणार आहे. आणि त्यासोबत तुम्हाला या तीन पैकी अटॅचमेंट तुम्हाला मिळणार आहे, ज्यामध्ये स्प्रे पंप सुद्धा मिळू शकता, ब्रश कटर घेऊ शकता किंवा आपला अर्थॉगर घेऊ शकता. या तिन्हीपैकी एक आपले जे मशीन आहे ते फ्रीमध्ये मिळणार आहे. यामध्ये आपल्या मशीन सोबत तुम्हाला बत्तीस बेल्टचा रोटर, साईड डिस्क आणि या पाचपैकी एक अटॅचमेंट तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहे आपल्या थ्री जी मॉडेल सोबत. त्यामध्ये आपलं जे फोर जी मॉडेल आहे, त्या फोर जी मॉडेलमध्ये बघू शकता, या मॉडेलची जी किंमत आहे ती ऑफर किंमत आहे फक्त आणि फक्त पंचावन्न हजार रुपये. पंचावन्न हजार रुपयामध्ये तुम्हाला स्प्रे पंप तर मशीन सोबतच भेटणार आहे. यामध्ये सोबत या दोन पैकी अटॅचमेंट तुम्हाला मिळणार आहे, जसं की आपलं हे ब्रश कटर घेऊ शकता किंवा आपला जो अर्थॉगर आहे, या दोन्हीपैकी कोणतेही एक अटॅचमेंट घेऊ शकता. यामध्ये सुद्धा तुम्हाला बत्तीस बेल्टचा rotor, side disc, spray pump आणि या दोन्हीपैकी कोणतेही एक अटॅचमेंट हे आपल्या फोर जी मॉडेल सोबत मिळणार आहे पंचावन्न हजारामध्ये. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, या लिमिटेड टाइम ऑफरचा फायदा घ्या, आपलं मशीन आजच बुक करा आणि आपला live demo, free home delivery या संपूर्ण गोष्टीचा फायदा घ्या. शेतकरी मित्रांनो, ही जबरदस्त ऑफर आपल्या शेतकरी बांधवांसाठी गणेश उत्सवानिमित्त ही दहा दिवस ऑफर चालणार आहे. या ऑफरचा फायदा घ्या, आपलं मशीन आज बुक करा. अशाच प्रकारचे अपडेट्स आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या agriculture with agrineer या युट्यूब चॅनलला आताच सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत. जय जवान, जय किसान.